नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण नाचणीचं खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवतोय. तर याआधी आपण थालीपीठाच्या बऱ्याच रेसिपीज पाहिलेल्या आहेत. तर हे नाचणीचं थालीपीठसुद्धा खायला अप्रतिम असं लागतं आणि शिवाय नाचणी पण खाल्ली जाते. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचं थालीपीठ करण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. 1 टेबलस्पून मी धणे घेतलेत, 1 चमचा जिरे, 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय. हे आता मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. एका भांड्यामध्ये इथे मी 1 कप नाचणीचं पीठ घेतलंय. तर हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे, तुम्ही बाजारात विकत मिळतं ते सुद्धा घेऊ शकता. पाव कप ज्वारीचं पीठ घातलंय आणि 2 टेबलस्पून बेसन घालायचंय. बेसन घातल्यामुळे हे थालीपीठ खायला खूप खमंग लागतं. एक मोठा चिरलेला कांदा घातलाय, एक मोठं गाजर पण किसून घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हिंग घालून आता मिक्स करून घेऊया. तुम्ही याशिवाय आणखी इतर भाज्यासुद्धा घालू शकता, पालक, मेथी, बीटरूट किंवा पत्ताकोबी. आता हे आपण मिक्सरमधून तयार करून घेतलेलं वाटण घालूया आणि परत सगळं एकत्र करून घ्यायचंय. आणि पीठ भिजवण्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलंय. गरम पाण्याने पीठ भिजवून घेतलं म्हणजे थोडंसं नरम होतं, कारण नाचणी ही थोडीशी विसविशी असते. गरम पाणी वापरलं की बाइंडिंग व्यवस्थित होतं आणि मग थालीपीठ करायला सोपं जातं. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ फार घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सैलच भिजवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी पीठ इथे भिजवून घेतलंय. लगेच याची थालीपीठं बनवायची आहेत. यातून एक गोळा काढून घेऊया. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केली तशी 5 ते 6 थालीपीठं तयार होतात. आता इथे मी पोळपाट घेतलाय आणि त्यावर एक कपडा ओला करून घेतला आहे. त्याला पाणी लावून घ्यायचंय आणि त्यावर हा गोळा ठेवून थापून घेऊया. गरज पडली तर हाताला पाणी लावून घ्यायचं आणि बोटाच्या साहाय्याने हे थालीपीठ थापून घ्यायचं. थापून घेतल्यानंतर याला मध्ये असे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ छान भाजल्या जातं आणि थोडंसं पातळच बनवायचं. तवा पण छान गरम झालेला आहे, यावर तेल घालून ते सगळीकडे पसरून घेऊया आणि आता अलगद हाताने यावर थालीपीठ सोडायचंय. गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे थालीपीठ छान शिजतं, भाजल्या जातं.
साधारण एक 2 ते 3 मिनिट झाली आहेत. आता झाकण काढून पाहूया. तर याचा रंग बदललेला आहे. वरून सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे लावू शकता. आणि पलटून घेऊया. दोन्ही बाजूने छान असं दाबून दाबून भाजून घ्यायचंय, कारण नाचणी ही रंगाला डार्क असते, त्यामुळे भाजल्या गेलंय की नाही thalipeeth ते कळत नाही. तर व्यवस्थित दाबून दाबून भाजून घ्यायचंय. तर आता इथे हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आणखी एक मी अशाच पद्धतीने thalipeeth थापून घेतलंय. मध्ये हवं तर या छिद्रांमध्ये तेल सोडायचं, म्हणजे खायलाही अतिशय खमंग लागतात. आणि मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून तेल सोडून पलटून घ्यायचं. तर हे दुसरं thalipeeth पण एकदम मस्त झालेलं आहे, दिसायला खूप भारी दिसतंय. आणि मी हे थोडंसं पातळ थापून घेतलं होतं. तर अशी गरमागरम नाचणीची थालीपीठं खायला खूप भारी लागतात. सोबत तुम्ही दही, एखादी चटणी किंवा आंब्याचं लोणचं घेऊ शकता. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण अशी 5 ते 6 थालीपीठं तयार झाली आहेत. तर जरूर बनवा. नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी पण खूप छान पर्याय आहे. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.